काय पाहिजे तुला? कुठे आहे मम्मम? कुठे? इथे. हे मम्मम द्यायचे तुम्हाला? एकच घ्यायचं. घ्या, खाऊन बघा आता. मम्मम करा, तुम्ही करा, मला पण. Thank you. <laughs>
क्या बोल रहा है ये? उबला हुआ अंडा मांग रहा है।
तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठापासून एकदम खमंग अशी चकली. ही चकली एकदम लवकर बनणारी रेसिपी आहे. एकदम खुसखुशीत आणि सुंदर अशी ही चकली लागते आणि त्यासाठी साहित्यही खूप मोजकंच लागणार आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये ते साहित्य अवेलेबल असतंच. चला तर मग आपण सुरुवात करूयात. तर या ठिकाणी आपण घेतलेलं आहे दोन वाट्या ज्वारीचं पीठ, त्यामध्ये मिक्स करून घेते मी अर्धी वाटी बेसन आणि ह्या ठिकाणी मी जिऱ्याची बारीक पूड करून घेतलेली आहे. थोडासा जास्त जिरा वापरायचा आपण, कारण एकदम खमंग असं लागतात ते. आणि हे लसण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे मी, ज्यामुळे टेस्ट आणखीन वाढेल. यामध्ये आता आपण मिक्स करून घेणार आहेत थोडासा ओवा. हे पहा, ओव्याची एवढी क्वांटिटी घेतलेली आहे मी. त्याला आपण हातावर थोडंसं चोळून घेऊयात ओव्याला. छोट्या वाटीने मी हे एवढे तीळ ॲड करून घेतले आहे याच्यामध्ये. थोडीशी हळद मिक्स करून घेऊया, थोडंसं लाल तिखट, थोडंसं मीठ. त्यानंतर या ठिकाणी मी तेल गरम करून घेतलेलं आहे, मोहन तेलाचं मोहन टाकलेलं आहे मी यामध्ये. एक चम्मच तेल घेतलेलं आहे मी. तेलामुळे एकदम खुसखुशीतपणा येतो चकलीला आणि तुटायलाही लवकर तुटली जाते. याला आपण छान असं एकजीव करून घेऊयात. गरम पाणी करून घेतलेलं आहे मी, आपण मिक्स करूया यामध्ये. पिठाला आपण छान असं मळून घेणार आहोत. याला आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. कढई गरम झालेली आहे आपली, त्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे तेल. तळण्यासाठी तुम्हाला जेवढं तेल लागेल तेवढं तेल तुम्ही यूज करू शकतो. गागीची मम्मा काय करायली? हे बघ गागी, wow. Round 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 round. आणि एकदम मीडियम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत.
एकदम झटपट अशी बनणारी एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी चकली आपली बनलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे बघा एकदम मस्त अशी तुटतही आहे ती. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक वेळेस ट्राय करा आणि एकदम अशी खुसखुशीत चकली जमली आहे का कमेंटमध्ये तेही सांगा.